पालघर जिल्ह्यातील आरोग्य उपकेंद्रांमध्ये काम करणाऱ्या अर्धवेळ कंत्राटी मदतनीसांचा मानधन प्रश्न आता अत्यंत गंभीर टप्प्यावर पोहोचलाय. पाच महिन्यांपासून पगार नाही आणि या आर्थिक हालअपेष्टांमुळे डहाणूमध्ये एका मदतनीसने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने संपूर्ण आरोग्य व्यवस्था हादरली असताना सरकारकडून परिस्थिती सुधारण्याची कोणतीही ठोस पावले अद्याप नजरेत पडत नाहीये. विरोधाभास असा की सरकारच्या लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपये मात्र वेळेवर पोहोचतात, मात्र वर्षभर उपकेंद्रात आरोग्यसेवा देणाऱ्या या हजारो मदतनीस पाच महिन्यांपासून स्वतःच्या वेतनापासून वंचित आहेत. आंदोलन केले म्हणून पगारापासून वंचित ठेवलं जात आहे. संघटना, शासन प्रशासन, आरोग्य विभागाकडे अर्ज निवेदनं, मागण्या, पण उत्तर एकच, प्रस्ताव शासनाकडे आहे. पण हा प्रस्ताव नेमका कुठे अडकलाय आणि पाच महिन्यांचे मानधन देण्यासाठी शासनाला किती वेळ लागतोय याचं उत्तर मात्र कुणाकडे नाहीये. डहाणूतील आत्महत्येच्या घटनेनंतर आता परिस्थिती सुधारेल की अजून आत्महत्या झाल्यानंतर सरकार जागं होणार आहे? आरोग्य सेवा देणाऱ्या या महिला स्वतःचं जीवन सांभाळण्यासाठी संघर्ष करत असताना सरकार नेमकं शांत का आहे? या बहिणींचा पगार पाच महिने थकीत आणि शासनाकडे या प्रश्नाचं समाधान कधी मिळणार, याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय.
सर, गेले पाच महिने झाले मी आरोग्य विभाग जिल्हा परिषद मदतनीस. गेल्या पाच महिने जून महिन्यापासून आमचा पगारच झालेला मिळत नाही.
हं.
एक ही समस्या आहे. सकाळी आम्ही आठ वाजता येतो सर, आणि जोपर्यंत सिस्टर पाच वाजेपर्यंत जरी असलो तरी आम्ही जिल्हा परिषदच्या उपकेंद्रामध्ये काम करतो आणि डिलेवरी आली तरीसुद्धा आम्ही थांबतो. आता आमचा खूप लहान तीन हजार पगार मिळतो सर, आणि त्या तीन हजार पगारामध्ये सुद्धा आम्हाला गेले पाच महिने झाले, दीपावलीचे सण गेलं, रक्षाबंधन गेली, प्रत्येक सणामध्ये आमचा पगार हा वेळेवर होतच नाही आहे सर. दुःखाची गोष्ट आहे. एक भगिनी आमची गेल्या दोन महिन्यापूर्वी आत्महत्या करून रात्री दीड वाजता तिने फाशी लावून घेतली सर. आणि अशा वेळेस तिचे दोन मुलं आहेत सर. आत्महत्या करण्याचं कारण एकच की गेले नऊ महिने झाले तिचे पगार नाही आहे म्हणून तिने आत्महत्या केली. आता ती मेल्यापासून तिच्या जागेवर तिची मुलगी बारावीचं शिक्षण बंद करून आता ती काम करत आहे, कारण तिच्या घरात तिच्या मागे दोन छोटे.
तुम्ही अ, जिल्हा याला प दिले का लेटर तसं?
हो सर, आम्ही जिल्ह्याला लेटर दिलेलं आहे, पण ते म्हणतात की तुमचा पगार हा तुम्ही काम बंद आंदोलनमध्ये होतात म्हणून थकीत आहे, आम्ही तुमचा पगार देऊ. पण सर, मी गेल्या जिल्ह्याला चार वेळा जाऊन आली, देऊ देऊ सांगतात, पण अद्याप आमचा पगार काय दिलेला मिळत नाही.
बरं.